शिवरायांच्या स्वराज्यात ब्राह्मणांनी काय केले? ब्राह्मण कधी शस्त्रे हाती घेऊन स्वराज्यासाठी लढले होते का? लढाईमध्ये स्वतःचे प्राण खर्चून वीरगती पावले होते का? सादर आहे खुद्द शिवछत्रपतींच्या सैन्यातून शत्रूविरुद्ध लढताना रणांगणावर धारातीर्थी पडलेल्या सहा ब्राह्मणवीरांचा इतिहास, ज्यांची नावे सुद्धा अजूनही अपरिचित आहेत. अशा विस्मृतीच्या घोर अंधारात इतिहासाच्या पानात दडलेल्या सहा ब्राह्मणवीरांच्या ज्वलंत शौर्यगाथा, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. नमस्कार इतिहास मित्रांनो, शिवरायांच्या स्वराज्यात अठरा पगड जातींचा समावेश होता हे वाक्य आपण अगदी सहजपणे वापरतो. पण या अठरा पगड जातींच्या पैकी प्रत्येक जातीतील वीराचा पराक्रम त्यांच्या नावागावासह तारीखवार आणि पुराव्यानिशी मांडला तरच वरचे हे वाक्य सिद्ध होते. आज सादर होत आहे देशस्थ ब्राह्मण जातीतील सहा वीर जे प्रत्यक्ष शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत स्वराज्याच्या लढायात शत्रूंशी लढताना रणांगणावरतीच धारातीर्थी पडले त्यांचा इतिहास. सर्वश्रेष्ठ असा रणांगणावरील मृत्यू या वीरांना प्राप्त झाला आणि तो देखील परकीय अत्याचारी अशा सुलतानी अंमलातून आपली मातृभूमी स्वतंत्र करण्याच्या सर्वोच्च ध्येयासाठी लढताना झालेला आहे. कोण आणि कुठले हे वीर, कुठे, केव्हा आणि कोणाविरुद्ध लढताना यांनी रणांगणावरतीच देह ठेवले? चला तर जाणून घेऊया या जन्माने ब्राह्मण पण कर्माने marathe ठरलेल्या स्वराज्यवीरांचा इतिहास. sakhokrushnlohokare. सप्टेंबर सोळाशे सत्तावन्न मध्ये मोगल सुलतान शहाजहान दिल्लीला गंभीर आजारी पडला. तो आजारी पडल्याचे कळताच महाराष्ट्रात असलेला औरंगजेब तत्काळ दिल्लीकडे धावला. बापाला भेटायला नव्हे तर दिल्लीचे तख्त हस्तगत करण्यासाठी. शिवरायांनी अगदी अचूक वेळ साधून हीच संधी साधून मोगलांच्या ताब्यातील कल्याण भिवंडी काबीज करण्यासाठी सैन्य रवाना केले. दादाजी बापूजी रोजेकरांच्या नेतृत्वाखाली पाठवलेल्या या सैन्यात होते भोरजवळच्या चिखलावडे गावातील lohokare घराण्यातील दोन भाऊ. यांची नावे आहेत दादाजी कृष्ण lohokare आणि sakhokrushnlohokare. यांच्यावर शिवरायांचा इतका विश्वास की सैन्य रवाना करताना शिवरायांनी दादाजींना कल्याणचा तर सखोजींना भिवंडीचा नामजात हवाला सांगून टाकला होता. चोवीस ऑक्टोबर सोळाशे सत्तावन्नला हे मराठा सैन्य कल्याण भिवंडीमधील मोगलांच्या फौजेवरती तुटून पडले. मोगलांचा मराठ्यांनी या लढाईत सडकून पराभव केला. कल्याण भिवंडीवरती स्वराज्याचा भगवा या दिवशीच फडकला. तिथला मोगली हवालदार मोहम्मद युसुफ जीव बचावून पळून गेला. पण कल्याण भिवंडी काबीज करून न थांबता मराठ्यांच्या सैन्याची एक मोठी तुकडी वसईच्या पोर्तुगीजांच्या मुलकातच घुसली. थेट आशेरी गावापर्यंत धडक मारून मराठ्यांनी आशेरी येथे नवीन किल्लाच बांधला. यामुळे चवताळलेले पोर्तुगीज आता मराठ्यांच्या विरुद्ध चाल करून आले. यावेळी झालेल्या लढाईत पोर्तुगीजांच्या विरुद्ध लढताना sakhokrushnlohokare धारातीर्थी पडले. पोर्तुगीजांचा या लढाईत पराभव झाला. त्यांनी शिवरायांशी तह करून प्रतिवर्षी सव्वा खंडी सोने शिवरायांना द्यायचे मान्य केले. पण सोन्याहून मौल्यवान असलेले sakhokrushnlohokare हे लढवय्ये मात्र स्वराज्याने गमावले. स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेले ब्राह्मण जातीतील पहिले वीर म्हणजे हे sakhokrushnlohokare. krishnajibabaji lohokare. सोळाशे एकोणसाठ मध्ये शिवरायांनी प्रतापगडाजवळ अफजल खान ससैन्य बुडवला. यानंतर शिवरायांनी पन्हाळा जिंकला आणि पन्हाळ्याला पडलेल्या वेढ्यातूनही निसटले. यावेळी महाराष्ट्रात येऊन ठाण मांडून बसला होता तो शाहिस्ते खान. तब्बल सत्तर हजाराची मोगली फौज घेऊन शाहिस्ते खान पुण्यात मुक्कामाला थांबला होता. मधल्या काळात कल्याण भिवंडी मोगलांनी पुन्हा काबीज केली होती. शाहिस्ते खानाने या भागासाठी नामदार खान या मोगली सरदाराला नेमलेले होते आणि या नामदार खानाची छावणी होती पेन शेजारच्या मिरे डोंगराजवळ. आता कल्याण भिवंडी काबीज करायची तर अगोदर नामदार खानाला पराभवाचा जोरदार तडाखा दिला पाहिजे हे शिवरायांनी ओळखले. शिवराय यावेळी स्वतः सैन्य घेऊन या नामदार खानाच्या छावणीवरती चालून गेले. नामदार खानाच्या पेन जवळच्या छावणीवर मराठ्यांनी जोरदार हल्ला चढवला. मोगल विरुद्ध मराठ्यांच्या या प्रचंड धुमश्चक्रीत मोगलांच्या विरुद्ध लढताना krishnajibabaji धारातीर्थी पडले. हा होता सोळाशे बासष्टचा मार्च महिना. कोण होते हे krishnajibabaji? तर हे होते शिवरायांनी सोळाशे छप्पन्न मध्ये हल्ला करून जिंकलेल्या दुर्गम अशा जावळी प्रांताचे स्वराज्याचे पहिले सुभेदार. lohokare घराण्यातील माहितीनुसार हे krishnajibabaji lohokare घराण्यातीलच होते. हे krishnajibabaji म्हणजे दादाजी कृष्ण आणि सखो कृष्ण या बंधूंचे वडीलच होते. ज्या कल्याण भिवंडीच्या मोहिमेत पाच वर्षापूर्वी सखो कृष्ण धारातीर्थी पडले होते, तीच कल्याण भिवंडी शहरे परत घेण्याच्या मोहिमेमध्येच त्यांचे वडील krishnajibabaji मोगलांशी लढताना धारातीर्थी पडले. अत्यंत दुर्दैवी, मनाला लागणारा पण तेवढाच तेजस्वी देखील असा हा योगायोग. सुभेदार पदावरील एक मातब्बर ब्राह्मण सरदार मराठ्यांच्या स्वराज्यासाठी आपले प्राण खर्चून गेले. या पराक्रमी lohokare घराण्याने शिवकाळातच स्थापलेली गणेश मूर्ती व मंदिर चिखलावडे गावात आहे. भोरमध्ये लोहकरेंच्या वंशजांचा वाडा आजही आहे. चिखलावडे किंवा भोर येथे या स्वराज्यासाठी प्राणार्पण केलेल्या lohokare पिता पुत्रांचे त्यांच्या पराक्रमाला साजेल असे स्मारक होणे खूपच महत्त्वाचे आणि गरजेचे आहे. narobapuji देशपांडे. सिंहगड सर्वप्रथम स्वराज्यात घेणारे वीर कोण होते हे आपल्याला माहिती आहे का?
हे आहेत पुण्याजवळच्या खेड शिवापूरचे बापूजी mudgaldeshpande. सोळाशे सत्तेचाळीसच्या शेवटी बलाढ्य असा सिंहगड किल्ला बापूजी पंतांनी युक्ती लढवून भेद करून स्वराज्यात सर्वप्रथम सामील करून घेतला. याच बापूजी देशपांडेंच्या खेड शिवापूरच्या वाड्यात जिजाऊ आणि बाल शिवराय सोळाशे छत्तीस साली जेव्हा सर्वप्रथम आले तेव्हा काही काळ राहिलेले देखील होते. या बापूजींचे पुत्र narobapuji हे शिवरायांचे खऱ्या अर्थाने बालसवंगडी होते. प्रतापगडापाशी अफजल खानाला मारल्यावर त्याच्या विजापुरी सैन्यावर मराठ्यांनी जबरदस्त हल्ला चढविला. या हल्ल्यात शिवरायांचे पाच हजारी सरदार नारायण ब्राह्मण आणि प्रत्येकी हजारी सरदार असलेले कमळोजी साळुंखे, येसाजी कंक, तानाजी मालुसरे, कोंडाजी वरखल आणि रामजी पांगेरे यांनी आदिलशाही सैन्याची अक्षरशः कत्तलच केली. यातील पाच हजारी सरदार नारायण ब्राह्मण म्हणजेच शिवरायांचे बाल सवंगडी narobapuji हेच असल्याची माहिती देशपांडे घराण्याच्या इतिहासात नमूद आहे. जानेवारी सोळाशे चौसष्ट मध्ये शिवरायांनी औरंगजेबाला मोठा तडाखा दिला. मोगलांचे धनसंपन्न असे सुरत शहर शिवरायांनी अचानक हल्ला करून संपूर्णपणे साफ लुटले. या सुरत मोहिमेमध्ये narobapuji शिवरायांच्या बरोबर मराठा सैन्यातच होते. सुरतेतून हस्तगत केलेले करोडो रुपये घेऊन येताना मराठ्यांच्या सैन्याची तुकडी लोहगडाजवळ थांबली होती. इथे असलेल्या राहुजी पत्की यांच्या कन्येशी नारोबापूजींचा साखरपुडा यावेळी झाला. नेताजी पालकर, परसोजी महाडिक हे लोहगडापासून पुढे निघाले. मुख्य सैन्य तुकडी त्यांच्याबरोबरच होती. त्यांच्या मागोमाग साखरपुडा आटोपून narobapuji आपल्याबरोबरच्या लहानशा सैन्याच्या तुकडीसह निघाले. नेमकी हीच संधी साधून मराठ्यांच्या पाळतीवरच असलेल्या मुकुंदसिंह राजपूत या मोगली सरदाराने नारोबापूजींच्या या छोट्या तुकडीला अचानक गाठले. वडगावजवळ मोगलांनी मराठ्यांच्या या तुकडीवर हल्ला केला. संख्येने कमी असलेले marathe नारोबापूजींच्या बरोबरच या मोठ्या मोगली सैन्याशी लढू लागले. मोगलांच्या विरुद्ध प्राणपणाने झुंजत असताना या लढाईत छातीत बाण लागून नारोबापूजी देशपांडे रणांगणावरच वीरगती पावले. शिवरायांचा बालसवंगडी वडगावच्या लढाईत हरपला. स्वराज्यासाठी narobapuji आपली शेवटची लढाई लढून अनंतात विलीन झाले. आपले ठरलेले लग्न होण्या अगोदरच नारोबापूजींनी जणू मृत्यूशीच आपली लगीनगाठ घालून घेतली. स्वराज्यासाठी प्राण खर्चलेल्या पराक्रमी नारोबापूजींची वडगाव येथील samadhi मात्र अजूनही अत्यंत दुरावस्थेतच आहे. kesonarayan देशपांडे. सोळाशे पासष्ट साली झालेल्या पुरंदरच्या तहानुसार पुरंदर गड शिवाजी महाराजांनी मोगलांना देऊन टाकलेला होता. यानंतर शिवराय आग्र्याला औरंगजेबाच्या भेटीला गेले आणि तेथून औरंगजेबाच्या कैदेतून या मोगली अजगराच्या विळख्यातून अत्यंत चतुराईने निसटून शिवराय पुन्हा महाराष्ट्रात सुखरूप परतले.
यानंतर तीन चार वर्षे पूर्ण तयारी करून सोळाशे सत्तरच्या सुमारास शिवरायांनी मोगलांच्या विरुद्ध प्रचंड मोठे आणि झंझावाती असे आक्रमण चालू केले. मोगलांना दिलेले गड परत स्वराज्यात घ्यायला marathe आता जणू अत्यंत उतावीळ झालेले होते. या मोहिमेचा पहिला यशस्वी नारळ फोडला तो तानाजी मालुसरेंनी. बलाढ्य असा सिंहगड किल्ला आपल्या प्राणांचे मोल देऊन तानाजींनी स्वराज्यात दाखल केला. या मागोमाग पाळी आली ती पुरंदरगडाची. निळो सोनदेवांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांच्या सैन्याने पुरंदरवरती जबरदस्त हल्ला केला. मोगल देखील पुरंदर किल्ल्यातून बाहेर पडून मराठ्यांच्या वरती चालून आले. पुरंदरच्या डोंगरावर मोगल आणि मराठ्यांच्या लढाईची एकच धुमश्चक्री उडाली. मोगलांचा जबरदस्त पराभव करून मराठ्यांनी पुरंदरगड हस्तगत केला. पण पुरंदरच्या डोंगराच्या धारेवरती मोगलांच्या विरुद्ध लढताना kesonarayan देशपांडे वीरगती पावले. पुन्हा एकदा एक महत्वाचा गड स्वराज्यात आला, पण एक वीर मावळा स्वराज्याने गमावला. या लढाईची तारीख होती आठ मार्च सोळाशे सत्तर. तानाजींच्या वीरमृत्यूनंतर अवघ्या महिन्याभरातच ही घटना घडली. हे kesonarayan देशपांडे म्हणजे वडगावच्या लढाईत धारातीर्थी पडलेल्या नारोबापूजींचे पुत्र होते. पिता आणि पुत्र स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेले lohokare घराण्यानंतरचे हे देशपांडे घराणे. narayandeshpande. खेड शिवापूरच्या देशपांडे घराण्यातील आणखीन एक वीर आपल्याला देशपांडे घराण्याच्या इतिहासातून कळतात. ऑक्टोबर सोळाशे सत्तर मध्ये शिवरायांनी पुन्हा एकदा छापा घालून सुरत शहर दुसऱ्यांदा लुटले. या डबल धमाक्याने औरंगजेब भयंकर संतापला. त्याने तातडीने कडक हुकूम पाठवून महाराष्ट्रातील मोगली फौजांना शिवरायांना अडवण्यासाठी रवाना केले. नाशिकच्या उत्तरेला असलेल्या कंचनमंचन किल्ल्यांच्या खिंडीजवळ मोगलांची आणि मराठ्यांची गाठ पडली. ही लढाई प्रचंड मोठी होती. शिवरायांच्या बरोबर होते दहा हजार marathe आणि त्यांच्या विरुद्ध चालून आले होते मराठ्यांच्या पेक्षा कितीतरी पटीने जास्त असलेले मोठे मोगली सैन्य. याच लढाईला वणी दिंडोरीची लढाई असे देखील नाव आहे. स्वतः शिवराय घोड्यावरती बसून या लढाईचे नेतृत्व करीत होते. या मैदानी लढाईत मराठ्यांनी मोगलांचा साफ पराभव करून त्यांचा अक्षरशः पालापाचोळा करून टाकला. याच लढाईच्या धुमश्चक्रीत narayandeshpande हे शिवरायांच्या नेतृत्वाखाली लढत असताना धारातीर्थी पडले. या लढाईची तारीख आहे सतरा ऑक्टोबर सोळाशे सत्तर. मराठ्यांच्या प्रचंड विजयाला नारायण देशपांडेंच्या वीरमृत्यूची दुःखद किनार आहे. देशपांडे घराण्याच्या इतिहासात एक सुवर्ण पान नारायण देशपांडेंच्या वीरमृत्यूने लिहिले गेले आहे. हे narayandeshpande म्हणजे नारोबापूजींचे नातू असल्याची माहिती देशपांडे घराण्याच्या इतिहासात नमूद आहे. म्हणजेच आजोबा, पुत्र आणि नातू अशा देशपांडे घराण्याच्या सलग तीन पिढ्या शिवस्वराज्यासाठी रणांगणावर वीरगती पावल्या हे आपल्या मराठ्यांच्या इतिहासातील शिवकालातील एकमेव असे उदाहरण आहे. दुर्दैवाने kesonarayan आणि narayandeshpande यांची samadhi स्थळे मात्र अजूनही अज्ञातच आहेत. खरे तर योग्य ठिकाणी या तीनही स्वराज्यवीरांचे त्यांच्या वीरमृत्यूला शोभेल असे एकत्रित स्मारक व्हायला पाहिजे. shamrajpadmnabhi. दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठची प्रतापगडची लढाई आणि अफजल खानाला ससैन्य शिवरायांनी बुडवल्याचा इतिहास आपणा सर्वांना माहितीच आहे. पण याच लढाईत शिवरायांच्या सैन्यातील एक सरदार shamrajpadmnabhi आदिलशाही सैन्याविरुद्ध लढताना वीरगती पावले. ही माहिती आपल्याला शेडगावकर भोसलेंच्या बखरीतून मिळते. पण या शामराज पद्मनाभींची त्यांच्या नावाशिवाय इतर काहीही माहिती आजवर उपलब्ध झालेली नाही. त्यांच्या नावावरून तरी हे ब्राह्मण असावेत असेच वाटते. असे असेल तर प्रत्यक्ष शिवरायांच्या कारकिर्दीत धारातीर्थी पडलेले हे आणखी एक ब्राह्मण स्वराज्यवीर ठरतील. प्रतापगडाच्या रणसंग्रामातील मराठ्यांचा प्रचंड विजय आपल्याला माहिती आहे, पण या लढाईत धारातीर्थी पडलेले shamrajpadmnabhi मात्र अजूनही आपल्याला अपरिचितच राहिलेले आहेत. प्रतापगडच्या या रणसंग्रामात शामराज पद्मनाभींच्या सह एकूण सतराशे चौतीस मावळे धारातीर्थी पडल्याची माहिती शेडगावकर बखरीमध्ये नमूद आहे. या मावळ्यांचे एकत्रित स्मारक प्रतापगडावर होण्यासाठी तेथील ग्रामस्थांचे आणि शिवभक्तांचे प्रयत्न चालू आहेत. माझे भाग्य म्हणजे या स्मारकासाठी इंजिनियर या नात्याने मी याचे डिझाईनही तयार केलेले आहे. तर असा आहे हा प्रत्यक्ष शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत स्वराज्याच्या शत्रूंशी लढताना रणांगणावर धारातीर्थी पडलेल्या सहा ब्राह्मण स्वराज्यवीरांचा इतिहास. यांना जन्माने ब्राह्मण पण कर्माने marathe असे म्हटले तर ते अजिबात वावगे होणार नाही असे मला तरी वाटते. कसल्याही प्रकारच्या हत्येला पाप समजणारा, रक्तपात हिंसाचारापासून दूर राहणारा, गरीब गाईप्रमाणे मवाळ समजला जाणारा असा हा ब्राह्मण समाज. पण हेच ब्राह्मण शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत फार मोठ्या प्रमाणात स्वराज्यासाठी लढायात तलवार गाजवू लागले, मरणाला भिडू लागले. कशाचा होता हा परिणाम? हा परिणाम होता शिवछत्रपतींच्या अलौकिक व्यक्तिमत्वाचा आणि युगप्रवर्तक अशा स्वराज्य स्थापनेच्या कार्याचा. आपल्या मातृभूमीत आपलेच स्वतंत्र राज्य असले पाहिजे या शिवरायांनी निश्चित केलेल्या सर्वोच्च ध्येयाचा. यामुळे भारावून गेलेल्या स्वराज्यनिष्ठ ब्राह्मणांनी शिवरायांनी त्यांच्यावर विश्वासाने सोपवलेली जबाबदारी स्वतःचे प्राण देखील खर्चून पूर्ण करून दाखवली. मुळातच लढवय्ये असलेल्या मराठ्यांसारख्या बहुसंख्य जातींबरोबरच आपला पूर्वापार चालत आलेला मूळ व्यवसाय बाजूला ठेवून अशाच प्रकारे स्वराज्यातील इतरही अनेक जातीतील वीरांनी आपले सर्वस्व झोकून दिले होते. यामुळेच शिवछत्रपतींचे स्वराज्य म्हणजे अठरा पगड जातींचे स्वराज्य हे वाक्य सार्थ ठरते. आणि हा अमूलाग्र बदल घडवणारे किमयागार होते मराठी मुलखाचे महादेव, महाराष्ट्राचे महागुरु श्री राजा शिवछत्रपती.
या परिसाच्या स्पर्शाने अनेक जातीतील वीरांच्या आयुष्याचे सोने झालेले आहे. देशपांडे आणि lohokare घराण्याची सविस्तर माहिती देणारे व्हिडिओ आपल्या या चॅनलवरती आहेत. त्या व्हिडिओमध्ये या घराण्यातील इतरही पराक्रमी स्वराज्यवीरांची शौर्यगाथा त्यांच्या समाधीस्थळांच्या छायाचित्रांसह मांडलेली आहे. यातच आजच्या या व्हिडिओत सांगितल्या गेलेल्या वीरांची समाधीस्थळे देखील अंतर्भूत आहेत. तर हे व्हिडिओ देखील जरूर पहा. पण इतक्यावरच ब्राह्मण जातीतील स्वराज्यवीरांचे योगदान संपलेले नाही. प्रत्यक्ष शिवछत्रपतींच्या कारकिर्दीत लढाया मारणारे, मोहिमावर जाणारे, सुभेदार असलेले आणि स्वराज्यात मंत्रिपदापर्यंत पोचलेले, अगदी अष्टप्रधान मंडळात देखील पद मिळालेले किमान आणखी तीस ब्राह्मणवीर इतिहासामध्ये नमूद आहेत. मी लिहिलेल्या मराठेशाहीची धारातीर्थे या पुस्तकात या पराक्रमी ब्राह्मण स्वराज्यवीरांची माहिती त्यांच्या समाधीस्थळांच्या छायाचित्रांसह मी नमूद केलेली आहे. आज आपण जाणून घेतलेल्या या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या सहा ब्राह्मण वीरांच्या व्यतिरिक्त आणखीन किमान वीसभर ब्राह्मण वीरांची शौर्यगाथा सांगणारे व्हिडिओ कालक्रमानुसार आपल्या या चॅनलवरती भविष्यात येणारच आहेत. तर इतिहास मित्रांनो, स्वराज्यासाठी धारातीर्थी पडलेल्या या सहा ब्राह्मण वीरांचा इतिहास तुम्हाला आवडला असेल, नवीन वाटला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. व्हिडिओवरती कमेंट जरूर करा, पण संकुचित आणि जातीयवादी कमेंट मात्र आवर्जून टाळा. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.